नमस्कार. लातूर लोकसभा मतदारसंघात उदगीर आणि अहमदपूर अहमदपूर आणि चाकूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार बाबासाहेबजी पाटील यांना आपण भेटत आहोत आणि आपण जाणून घेणार आहोत की काय म्हणतोय चाकूर अहमदपूर विधानसभेचं वारं. साहेब नमस्कार.
नमस्कार.
एकंदरीत ही निवडणूक आता कशा पद्धतीनं आपल्या म्हणजे महायुतीला राहील असं आपल्याला वाटतंय?
आता प्रक्रिया सुरू झाली आहे. फॉर्म भरून दोन दिवस झाला. बैठका आमच्या जिल्ह्याच्या झाल्यात, तालुक्याच्या प्रत्येक तालुक्याच्या बैठका झाल्यात. आता आमच्या प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये एक बैठक घेऊन आणि पंचायत समित्या अशा प्रकारच्या बैठका लावून पूर्ण यंत्रणा आम्ही कामाला लावणार आहोत.
तर या सर्व ह्याच्यामध्ये बूथ यंत्रणा आता भाजपची अगोदर पन्नास बूथ हे आणि राष्ट्रवादीची तशी, मग या कार्यकर्त्याची कुचंबना होणार नाही का साहेब?
हो हो नाही होणार नाही. कसं आहे की आपल्याला एकत्र आलो तर त्या भावनेतून चाललं आहे, म्युच्युअल अंडरस्टँडिंग असलं पाहिजे.
हा,
आणि मग आमचा बी एक दोन माणसं जिथं असतात, समजा चार बूथ आहेत तर अर्धेच घ्यावं असं बी काही नाही, पण एखादी आमचा घेतला, बाकीचे दुसरे घटक पक्ष आहेत अजून, ज्या भागात ज्याचं प्राबल्य आहे, जो बूथवरचा प्रमुख आहे त्याला नॉलेज असलं पाहिजे ना. उगा अचानक माणूस बूथवरचा निवडून आपण नेमलो तर तिथं त्यांना कार्यक्षम काम करू शकत नाही. म्हणून तिथं माणसं किती घेतलं म्हणायचं नाही, तिथं त्या खुर्चीला त्या यंत्रणेला न्याय कोण देणार आहे, त्याच माणसाला द्यावं लागलं आपल्याला. आणि त्याच्याशिवाय मग ही यंत्रणा कशी चालणार?
लोकांनी तुमच्या उमेदवाराला मत का द्यावं हे तुम्ही सांगा लोकांना.
हा होय ना. माझी आपल्याला विनंती आहे की आज बघितलं आपण सगळेच पक्ष सार एक आपला संसार आणि विकास बद्दल साहेब कधीच संपू शकत नाही. संसार संपलाय का? अगोदर घर नसताना आपण म्हणता सात पत्राचं घर होतं, स्लॅबचं व्हावं, पुन्हा म्हणता मग फर्निचर व्हावं, म्हणजे ह्या गरजा वाढत राहतात. विकास देखील तसाच आहे. एखाद्या गावाला पहिलं रस्ता नव्हता, त्यावेळेस आपल्याला वाट नंतर वाटलं की मजबूतीकरण करावं, मजबूतीकरण केलं की मग डांबरीकरण करावं, डांबरीकरण झालं की दोन गाड्या पास व्हाव्या. ह्या ज्या विकासाच्या प्रक्रियेत कधीच संपणार नाहीत. आणि विकासाच्या मुद्द्यावर आज लोकसभेच्या माध्यमातून बोलायचं असलं तर मला सांगा, आज जो आपला हायवे गेलाय तो हायवे गेला, मी मागेही त्या दिवशी सांगितलं, आज बी सांगतो की लातूरून अहमदपूरला यायला मला दीड तास लागत होता. त्याच्यामुळं वाहनाचे ख नुकसान बरोबर नुकसान व्हायचं, ॲव्हरेज कमी यायचं. आणि आता त्याच रोडहून चाला आपण लातूरला, तर लातूर अहमदपूर निघाल तर एक तासात जातो आपण. म्हणजे तीस मिनटं वाचले तुमच्या आयुष्यात, पैसे पुन्हा कमवता येतील, बाकी सगळ्या वस्तू नंतर कमविता येतील, पण एक अशी वस्तू आहे की गेलेली वेळ पुन्हा कधीच कमविता येत नाही. त्याची व्हॅल्यू तुम्ही कशात मोजणार? म्हणजे जाताना अर्धा तास आणि येताना अर्धा तास, म्हणजे एक तास तुमचा लातूरला जाताना सेविंग होतंय. मग पुण्याला वेगळा, हैदराबादला वेगळा आणि मुंबई. आता मुंबईचं सरकारने काय केलंय आज मला सांगा, वंदे भारत सारख्या गाड्या केल्या, केंद्रावरच बोललो आपण, निवडणूक हे लोकसभेची आहे. आज मला सांगा राज्यामध्ये देशामध्ये वंदे भारत गाड्या सोडल्या. nanded ला मुंबईत चार वाजता गाडी निघते, कुर्डवाडीला साडेनऊला येते. आता आपला कुर्डवाडी ते लातूर रस्ता चांगला नाही, त्याच्यामुळे आम्ही सोलापूर जातो, पण तरी सहा तासात गाडी सोलापूरला येते. याच्यापूर्वी आपण रेल्वेने जात होतो, स्वतःच्या गाड्या घेऊन जात होतो, चौदा ते पंधरा तास लागत होते. तर आज त्या गाडीनं सहा तासात सोलापूर आणि सोलापूरहून आमच्या गावाकडे दोन तासात येतात, दोन ते अडीच तास फार झाले, अडीच तास लागत नाही संध्याकाळी. तर आठ ते साडेआठ तासामध्ये आपण इथे येऊ लागलो, म्हणजे आपलं सेविंग किती झालं? मग ही प्रगती नाही का? आ ही हे प्रगतीचा बेस आहे आपला. आता प्रश्न राहिला दुसरा, आता आता जलजीवन मशीनच्या अंतर्गत केंद्राचा पैसा आणि आपला पैसा. याच्यापूर्वी गावाला आपण पंचेचाळीस लिटर पाणी देत होतो, यांनी पुन्हा त्याच्यामध्ये वाढ करून एका माणसाला दिवसाला पन्नास ते पंचावन्न लिटर पाणी द्यायचं गृहीत धरून अशा प्रकारच्या महाराष्ट्रामध्ये एकही गाव शिल्लक ठेवलं नाही जलजीवन मशीनमधून. आता हडोतीसारखं गाव आहे माझ्या मतदारसंघातला, जवळजवळ पन्नास साठ कोटीची योजना तिथं मंजूर केली आहे, काम चालू आहे प्रगतीपथावर, आणि त्याच्यामध्ये दहा गावं घेतलेत आम्ही. मागल्या झालेल्या चुका आम्ही त्या दुरुस्त केल्यात की पै गाव सगळ्या गावांनी पैसे भरले तर आपल्याला ती इलेक्ट्रिक चालू राहायची. तर आम्ही जळ जळकोट तालुक्यातले काही गाव आलेत त्यांची लाईन वेगळी केली आणि आमच्या आमच्या मतदारसंघातल्या गावाची वेगळी केली. पिण्याच्या पाण्याची सोय केली, प्रत्येक गावाला जलजीवन अंतर्गत पाणी दिलंय, शिरूरसारख्या गावाला माझ्या दिल्या, चापोलीला दिल्या, तुमच्या चाकूरला आता सदुसष्ट ऐंशी कोटीची मंजूर केली आहे, अजून सोंडला दिले आहे पाच सहा कोटीची. मग हे विकास नाही तर काय? याला विकास आपण जर म्हणत नसता मग विकास नेमकं कशाला म्हणणार? आणि मी सांगितल्याप्रमाणे सगळाच एकदाच विकास होत नाही, करायच्या गोष्टी अजून करण्यासारख्या खूप आहेत, पण काही प्रायोरिटी आपल्याला ठरवावं लागतं देशात.
हे राम मंदिर, तीनशे सत्तर कलम, ह्याचा काही फायदा होईल का नुकसान होईल सर?
हा हा नाही, मला काय म्हणायचं आहे, फायदा हो की न हो, आमच्या अस्तित्वाचा प्रश्न होता, तो प्रश्न अतिशय काळजीनं सोडवलेला आहे, त्यांच्या देखील कोणाच्या भावना दुखवलेल्या नाहीत आणि त्याची गरज होती, निश्चितपणे होणारच ना फायदा.
मला सातशे वर्षापासूनचा प्रश्न होता, पन्नास वर्षापासून आपल्या सरकारच्या काळात होता. मग लोकांमध्ये खदखद होती की बघ आमचा अस्तित्वाचा प्रश्न आहे, झाला. आणि बाकीच्या त्या लोकांना देखील सोबत घेऊन करायचा प्रयत्न करतोय. तीनशे सत्तरचा सांगा, पूर्वी काश्मीरमध्ये आपल्याला काही घेता येत नव्हतं. ठीक आहे, एकदम बदल होणार आहे का लगेच होणार नाही, पण तिथं आपण तशी तयारी केली. आज तिथं जाऊन बोललो आपण, झेंडावंदन करलेला, मी गेलो होतो. लोक म्हणलं का आता आमच्याकडं पर्यटन लोक यायला लागले. पर्यटन तिथं आले म्हणजे प्रगतीच आहे ना. हा, तिथं दुसरा इन्कम सोर्स काहीच नाही आहे. तिथं काही काजू, थोडे बदाम, तुमचे ते मसाल्याचा एक पदार्थ आहे, काय म्हणतात त्याला, केशरी. दुसरं शेती सोर्सच नाही. एक तर पहाडी इलाका आहे, तिथं काय आहे त्यांचं उत्पादनाचं मेन साधन म्हणलं तर पर्यटन आहे. रस्ते चांगले केल्यामुळं तिथं पर्यटन आपल्याला लवकर करता येऊ लागलं आहे. लोक आता तिथं शांतता झाल्यामुळं जायला बिना गेले, त्याच्यामुळं बदल झालाच तिथं ना, प्रगती होऊच लागली आहे. आता तिथं जाऊन आपल्याला व्यवसाय करायचे आहेत. एकदम गेल्या गेल्या काही बिल्डिंग घेणार आहे, फॅक्टऱ्या उभा करणार आहे, हॉटेल उभा करणार नाही ना. मग तसं थोडं थोडं होईल, त्याच्यामुळं प्रगती. सत्तर कलम म्हणजे काय होतं असं की बाकी सगळ्या लोकांना तिथं जाऊन खरेदी करता यावं, तिथं व्यवसाय उभा करता यावा, एवढंच होतं बाकी. म्हणून तिथं फरक नक्कीच पडणार आणि पडलेला. मी गेलो होतो का मागं, म्हणून तिथं त्याचा आणि त्याचा फायदा तर होणार लोकांना.
चाकूर आणि अहमदपूर विधानसभा मतदारसंघात केंद्र शासनाच्या कोणकोणत्या योजना आल्या आणि भविष्यात अपेक्षित कोणकोणत्या आहेत?
आत्ता जे मी सांगितलं तुम्हाला, किंवा प्रेम म्हणजे योजना, पंतप्रधान असं ग्राम सडक योजना, मला सांगा कितीतरी आल्यात. आता मीच ह्या वर्षात उद्घाटन केलंय. प्रत्येक वर्षाला सात आठ रस्ते पी एम जसवायचे करतो. सी एम जसवाय वेगळा आणि पी एम जसवाय वेगळा. मग हे कुणाचे पैसे आहेत? केंद्राचे. आज मला सांगा, आता एक आमच्या खंडाळीकडे जाणारा राणीसावगाचा रस्ता आठ कोटीचा ब्रिज मंजूर झालाय, वर्क ऑर्डर झाल्या, कामाला सुरुवात केली. हे तिकडूनच आलाय. सी आर एफचा फंड जो होतोय तो तिकडूनच आलाय, केंद्राकडूनच होतोय. मोठे रस्ते आणि लांब हे केंद्राकडूनच येतात पैसे, तेवढा मोठा निधी आपल्याकडे मिळू शकत नाही. म्हणून आमच्याकडे आता अजून रुद्यावरचा एक पूल आहे, आता तो देखील आमच्या अंतिम टप्प्यात मंजूर झाला समजा, पण त्याच्यामुळं काय होणार आहे, शॉर्टकट होणार आहे. ही जी लोक हायवेवर येणार आहेत ते हायवेवर येणार आहेत, त्यांचं अंतर कमी होणार आहे, अपघाताचं प्रमाण कमी होणार आहे आणि डायरेक्ट गंगा हिप्पर घेऊन खंडाळी मार्गे तिकडं आम्हाला राणीसावरगाव जाता येतं. ही इथले दोन हे ब्रिज झाले. आणि पी एम जसवायची आत्ता आत्ता ह्या ह्या वर्षामध्ये आठ कामं चालू आहेत.
अच्छा.
म्हणजे आता किनगावपासून जाणारा खानापूर मोगाव सरादला साठ वर्षापासून तो रस्ता मार्गी लागला, केला होता एकदा, पण त्याचं बजेट कमी होतं, ताबडतोब खराब व्हायचं. आता काम चालू आहे तिथे.
आणि लोक तिथं आता सॅटिस्फाय आहेत. म्हणजे केंद्राकडून आलेलं बजेट नाही तर कुठलं बजेट आहे सांगा? हां,
भविष्यात आपल्याला आपल्या ह्या विधानसभा मतदारसंघात आणि लोकसभा मतदारसंघात कोणकोणते प्रकल्प येणं अपेक्षित आहेत किंवा तुम्ही म्हणजे खासदार थ्रू प्रयत्न करणार किंवा आपल्या खासदाराला लोकांनी का मत द्यावं?
आता सांगा, आता शेतकऱ्याबद्दलचा थोडा विषय घेतो.
हा.
पहिलं विहीर जी होती आपल्याला शेतकऱ्याला, त्याचं बजेट कमी होतं.
हम्म.
आज एका विहिरीला सरकारने पैसे चार लाख रुपये दिले.
हा.
घरकुल योजना माझ्या गावामध्ये देखील आज शंभर एक विहिरी गावात माझ्या खोदल्यात चार आणि पहिला अडीच लाख ते काय ते तीन लाख रुपये मिळत होते, चार लाख रुपये केले.
हम्म.
म्हणजे आज विहिरीला पैसे जर सॉफ्ट लागलं तर बाहेरून फार घालायची गरज नाही. मग मला सांग, शिरूरसारख्या गावात जर शंभर विहिरी तयार झाल्या तर तिथला माणूस त्या ज्याला ज्याला विहीर भेटले तो रब्बी घेऊ शकतोय. विहिरीमध्ये पाणी साचल्यामुळं जे आपण पाण्याची पातळी वाढवायचे म्हणतो ते वाढवू शकता. हे हे प्रगतीचं लक्षण नाही का? आज मला सांगा, आपण चाळीस कोटी असताना अन्नधान्य कमी पडतो. सगळ्यांनी प्रयत्न केला, मी कोणी ह्यांना केला त्यांना केला मी म्हणणाऱ्यापैकी नाही, ज्या ज्या त्याच्या काळामध्ये त्यांनी त्यांनी प्रयत्न केला. आज एवढी लोकसंख्या एक एक कोटी चाळीस लाखाच्या वरी गेलेली आहे, बेचाळीस त्रेचाळीस झालाय, तरी बी अन्नासाठी आपल्याला आपल्याकडे उरलेलं शिल्लक, मग ही प्रगती नाही का? आता ह्याच्या पुढे आपल्याला करावं लागेल की हे अन्न पुरवायचा एक टप्पा संपला, प्रगती संपत नाही म्हणून म्हणलो तुम्हाला, संपत नाही. तर आता इथून आम्हाला जे अन्नधान्य द्यायचे ते माणसाला विषमुक्त अन्न द्यायचे, ही ही आमचा आता प्रगतीचा टप्पा आहे. आता बहुतांश लोकांना विचारलं का आपल्या लहानपणी कॅन्सर ऐकला नव्हता, पण ह्या दहा वर्षामध्ये कॅन्सरचं प्रमाण ऐकायला मिळाले की उलाले. मग त्याचं कारण काय आहे? मग पेस्टिसाईड आहे, खताच्या मात्रा जास्त वापरणं, त्याच्यामुळं कॅन्सरसारखे स्किन डिसीजसारखे जे आपण कधी ऐकले नाही अशा प्रकारचे डिसीज झाले. मग ह्याच्यासाठी आपल्याला आता ऑर्गॅनिक शेती करायची आहे. मी फेडरेशनला असताना जी आय टॅगिंगचे, त्याला म्हणतो आपण जी आय म्हणतो, तर त्याच्या माध्यमातून सहा सात प्रॉडक्ट आणले आम्ही बाजारात. तुम्हाला पाहिजे असेल तर आता बाजार समितीमध्ये मुंबईच्या लातूरच्या मार्केटिंग फेडरेशनला मिळतंय. काय त्याचं वैशिष्ट्य की त्याला प्रमाणित केलं जातं. आपण चायनाशी तुलना करतो प्रगती संदर्भात, चायना खूप पुढे आहे. माझ्यापेक्षा तुम्ही प्रगती पुढे गेला तर तुमची प्रगती माझ्यापेक्षा चांगली आहे म्हणायला मला काय त्यात कमीपणा. आपले छत्तीस प्रॉडक्ट बाजारात देशाचे आहेत आता ते म्हणलेले मी जी I tagging प्रमाणे, चायनाचे दहाशेच्या वर येत.
मग आपण ही पट्टा आपल्याला गाठायची आहे, तर ही हे काय आता तिथं जे काही तुम्हाला मिळणार आहे बडी ज्वारी, बडी ज्वारी आता तिथं आज एकशे दहा रुपये किलो आहे ह्या ह्या प्रमाणित केल्यामुळे. तुम्ही लायब्ररीमधून चेक करा ना, प्रमाणित नाही झालं तर कोड नंबर आहे त्याला तुम्ही केस करू शकता, पेनल्टी देऊ शकता. मग ती कुठली आहे, मोहोळची ज्वारी आहे, त्याला ते प्रमाणित करायसाठी कालावधी लागते, तीन वर्ष लागते. त्याची माती परीक्षण होत आहे, त्याचं जर्मिनेशन होत आहे, त्याची मात्रा बघतात, त्याचे सगळं डी एन ए बघतात आणि मग ते प्रमाणित झाल्याशिवाय त्याला परमिशन मिळत नाही. ही केंद्र सरकारकडून जी प्रोसिजर आहे ह्याच्यामुळं उत्पन्न थोडंसं कमी येईल, पण विषमुक्त उत्पन्न मिळणार नाही. आमच्या आरोग्याची काळजी हे सरकार घेणार आहे भविष्याच्या काळामध्ये. ही आमच्या भविष्याच्या काळातली आमची प्रगती राहणार.
एकंदरीत तुम्ही सतत लोकात राहता, साखर कारखान्याच्या माध्यमातून असेल, दूध व्यवसायाच्या माध्यमातून असेल किंवा जिल्हा बँकेच्या माध्यमातून, तुमच्या महेश बँकेच्या माध्यमातून, तर येणाऱ्या काळामध्ये गेल्या वेळेसच्या मताधिक्यापेक्षा बदलत्या परिस्थितीमध्ये मताधिक्य कमी होणार का घटणार, तुम्हाला काय वाटतंय?
ते आजच सांगता येणार नाही. मत आता तयार होऊ राहिले, अजून आपल्याला आपलं मतदान आहे सात तारखेला.
अच्छा. हा.
एक पहिला टप्पा मत तयार करणं, दुसरा पेटीपर्यंत नेणं आणि सगळ्यात महत्त्वाचा टप्पा ते पेटीत करून घेणं.
हम्म.
आता मत तयार होऊ लागले, अजून झालं नाही काय, मग जे पक्षाचे आहेत, मग आता मुवमेंट जे आहे त्या ह्याच्यावर जे बसलेला आपले बॉर्डरवर, मग त्याला काही आपल्याला कसं घ्यावं लागेल.
बरोबर.
आणि सत्तेत असल्यावर नाराजी वाढते. कुणी असो, मी असो, मी सत्तेत आहे, काम जरी केलं असलं तर शंभर टक्के आपण काम करू शकत नाही, तर नाराजी वाढू शकते. मग टक्का वाढतंय का नाही आज सांगता येणार नाही त्याचा मुद्दा, पण सत्तेमध्ये झाल्यावर माणसाचे अपेक्षा लोकांना जास्त राहतात, त्या फुलफिल आपण करू शकत नाही.
हम्म. सुशिक्षित बेकार आणि एम्प्टी माइंड म्हणजे तुम्ही माझ्यापेक्षा चांगलं सांगू शकता की भूताचं घर असल्यासारखं असतंय. तर सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार निर्मितीसाठी काय संकल्पना, जसं तुम्ही साखर कारखाना आहे, दूध डेअरी आहे, वेगवेगळे छोटे मोठे उद्योग व्यवसाय आहे, तर तुमच्या कल्पनेत अहमदपूर आणि चाकूरमध्ये बेकारांची बेकारी दूर करण्यासाठी काय करावं लागेल असं वाटतंय?
पहिल्या म्हणजे आपल्याला शिक्षण प्रणाली पहिलंच करावं लागत चांगलं. मग ते म्हणतात आता चांगलं नाही का, प्रणाली चांगली आहे. आपल्याला शाळेमधून आपल्या देशाला प्रगती करायचं ई तिकीट्स मॅनर शाळेत शिकवावं लागतं. प्रगती म्हणजे काही एकाने येऊन कोणतरी झाडून जावं, पंतप्रधान आदेश द्यावं, मुख्यमंत्री आदेश द्यावं, आमदारांना द्यावं, नाही. शाळेमध्येच तुम्हाला शिकवावं लागेल डिसिप्लिन.
देशप्रेम, स्वच्छता, स्वच्छता जर केलं तर तीस टक्के प्रगती आपली झाली, रोग कमी झाले. हे शाळेत शिक्षण आपल्याला द्यावं लागेल. मग तुम्ही म्हणता आता नाही का? आहे, पण प्रभावीपणे नाही. देशप्रेमबद्दलची भावना तिथं निर्माण करावं लागेल आपल्याला. आपण काही एखादी वस्तू खालो तर कुठे टाकायचं नाही. आपल्याला असं वाटतंय की माझ्यानंतर कोणी रेल्वेत चढणार नाही, माझ्यानंतर मी जे शेवटीचं जाव, माझ्यानंतर कोणतरी येणार आहे, लॉक नीट जाऊन लावावं लागेल. मधी त्या रूममध्ये गेल्यावर काही काम केलं तर येणार आहे म्हणून ते सगळ्या वस्तू नीट ठेवून जावं लागेल. हे जोपर्यंत आपण करणार नाही तोपर्यंत आपली प्रगती होणार नाही. शेवटचा माणूस मी म्हणून समजून जर तिथं वापर करत असलो तर ते होत नाही. आता दुसरा, मग आता हे शिक्षण कसं आहे? शिक्षण आज चांगलं आहे, कौशल्यावर आधारित की आपल्याला शिक्षण द्यावं लागेल. आपल्याला आठवीपासून पालक असो की विद्यार्थी असो, ह्या आठवीपासून आपल्या पाल्याकडे लक्ष ठेवावं लागेल. आपलं काय झालंय, बारावीपासून मुलाकडे लक्ष देतो, बारावी झालंय त्याला मग काय करायचे आहे, तसं नाही. तुम्ही त्याच्या आवडीप्रमाणे शिकवा. अजूनही आपल्याकडे स्किल लोक नाहीत. कारखान्याचा विषय काढला, मला लोक कारखान्यात नोकरी द्या म्हणून येतात. काय चाललंय, काय शिकलं पोरगं? एम ए ग्रॅज्युएट आहे. कारखान्यामध्ये एम ए ग्रॅज्युएटच्या माणसाचं कसलंच काम नाही, त्याला काय काम देणार काम? मग तुम्हाला जर तिथे पोरगा पोरगा काय करतंय, माझ्या माझा मुलगा असेल तर माझ्या वडील म्हणून माझं कर्तव्य आहे की त्याला कोणत्या गोष्टीची आवड आहे. बदरचा मुलगा तहसीलदार झाला, माझ्या मित्राचे तर कलेक्टर झाले, इंजिनियर झाले, डॉक्टर झाले, म्हणून माझ्या मुलांना डॉक्टर आणि इंजिनियर व्हावं असं कोण म्हणलं? पण त्याचा जर इंटरेस्ट असला, तुम्हाला आठवीपासून लक्ष ठेवावं लागेल, त्याच्या आवडीनिवडी बघावं लागतात. त्याला खेळाची आवड असेल तर खेळालाच प्रोटेक्ट करावं लागेल, त्याला पेंटिंगची आवड असेल तर पेंटिंगमध्ये त्याला निर्माण करावं लागेल, त्याला गायनाची असेल, संगीताची असेल आणि राजकारणाचा इंटरेस्ट असेल तर त्याला राजकारणात बी घ्यायला लागेल. कोण म्हणते राजकारण खराब आहे? मी तर म्हणत नाही. कोण म्हणते राजकारण खराब आहे? चांगल्या लोकांचं काम नाही, चांगल्याच लोकांचं काम आहे. हा, आणि साधं काम नाहीये, येड्या गावड्याचं काम नाहीये. माझ्या घरी काही नाही, मी एकटा. अरे सत्ता ज्याच्यात धमक आहे त्यानं सत्ता राबवू शकतंय. सत्ता राबवणं म्हणजे काय? स्वतःचं घर भरणं म्हणजे सत्ता नाही. अनेक लोक कामाला लागले पाहिजेत. मला सांगा, अशा आमदारक्या बक्कळ निघून गेल्या, खासदारक्या बद्दल साहेब, कोण सात वर्ष होतो, कोण पाच टर्म होतो, कोण चार टर्म होतो. तुम्ही दोन टर्म झालो आणि तुमच्या लोकसभेच्या मतदारसंघात किंवा विधानसभेच्या मतदारसंघात संस्थात्मक कार्य केलं तर तुम्ही मेलो तरी लोक म्हणणार हे कारखाना फलाण्या फलाण्याचा आहे. तुम्ही हॉस्पिटल उभा केलो, ती ते हॉस्पिटल सांगतं हे हेच आहे. आता उदाहरण सांगतो की माझे चुलते जाधव साहेब आमदार होते आणि लातूर जिल्ह्यामध्ये त्यांच्याबरोबरचे आमदार होते.
जाधव साहेबांनी संस्था उभा केल्या, कारखाने उभा केले, संस्थात्मक कार्य केलं, त्यांचं नाव निघणारच की नाही? तरी सत्तेत नसलं तरी हे कोणाचं आहे तर त्यांचं नाव घेतात. आणि काही लोकांनी कामच संस्थात्मक केलं नाही. तुम्ही तिथल्या तरुणाला जर विचारलं आता जाऊन की पंचवीस वर्षापूर्वी ते आमदार कोण होते, काय किंवा म्हणते, त्याच्यासाठी तुमचं हे काम राजकारणातलं काम, लोकसभा खासदारकी असो की विधानसभा असो, हे लोकांच्या लक्षात ठेवायचं असेल तर तुम्हाला संस्थात्मकच काम करावं लागेल. आणि संस्थात्मक काम केल्याशिवाय लोक तुमच्या सोबत राहत नाहीत आणि जुळले जात नाहीत. तुमचे लातूरमध्येच बघतो ना आज, मग त्याच्यामुळं तुम्ही म्हणताल हे एवढं होणार आहे का, मग त्याच्यासाठी विश्वासाची माणसं लागतात, त्याला नियोजन करावं लागतं. दहा वर्षाचा काळ म्हणजे कमी आहे का? आमचे मित्र दहा वर्ष होते ना, काय केले त्याने? मग ते सांगतात की आम माझ्याकडं काही नाही. म्हणजे हे चांगलं लक्षण नाही, निष्क्रियतेचं लक्षण आहे. ठीक आहे, तुम्हीच करावं असं नाही, तुमच्या जवळचे आहेत ना कार्यकर्ते, उभा करा ना काय. म्हणून असं पळ काढून जमणार नाही. आपल्याला इथंच आपल्या लोकांना काम द्यावं लागेल. आठवीपासून तुम्ही लक्ष द्या. आम्हाला जायचे nanded ला, लातूरकडे जर गेलो तर nanded येईल का? आठवीपासून तुम्हाला त्या मुलाला जेव्हा आज चारशे जागा आहेत, अशी क्षेत्र आहेत की पाच अंकी नोकऱ्या, उद्या तुम्ही शिकत असताना तुम्हाला नोकरी लागते. शिक्षणच इतिहास घे, भूगोल घे, काहीतरी अशी हिंदी घे, त्याला कुठं नोकरी आहे? तुम्ही टेक्निकल आज बी सगळ्या क्षेत्रात टेक्निकल माणसाची उणीव आहे. आपल्यातलं टॅलेंट इथं आपण पगारीत फुल देऊ शकत नाही, परदेशात चालेल. आपल्या बुद्धीचा वापर बाकीचे लोक वापरले आहेत. तुम्ही जर त्यांना इथं वापर केलं तर आपली प्रगती होणार आहे ना. म्हणून हे आम्हाला बेसिक शिक्षण आम्हाला द्यावं लागणार आहे आधी.
लातूर लोकसभा आणि अहमदपूर चाकूर विधानसभा, तर मतदारांना आपण काय आव्हान करू इच्छिता की मतदान काय बघून करावं, कसं करावं, मताचा टक्का वाढवण्यासाठी काय करावं, पण मत कोणाला द्यावं आणि का द्यावं हे आपण सांगावं असं मला वाटतंय.
मत देत असताना प्राधान्यक्रमानं तो विकासाला मत द्यावं. लोकसभा असो विधानसभा असो, तो लोकप्रतिनिधी सभागृहात बसतोय का कायम, त्याची अटेंडन्सी बघून घ्या आधी. तिथं गेल्यानंतर सभागृहामध्ये आपलं नेतृत्व करतंय का, आपले प्रश्न मांडतंय का, आणि आल्यानंतर मतदारसंघामध्ये देखील लोकांकडे मतदारसंघाचा निधी आणला पाहिजे आणि आणायसाठी प्रयत्न केला पाहिजे, बरोबर आहे. आणि हा माणूस तसा चांगला आहे, सोबर आहे, हां, सगळ्याच्या लोकांमध्ये जातोय, ठीक आहे, बोलता येत नाही त्यांना, जास्त बोलू भाषण प्रभावी करू शकत नाहीत, पण कामापुरतं बोलू शकतात. म्हणून एखादी गुणी प्रत्येक माणसामध्ये असू शकते. म्हणून हा माणूस मागल्या वेळेस काम केलाय, उपद्रवी नाही, सगळ्याला सोबत घेऊन चालणार आहे, ते त्याचा स्वतःचा संसार चांगला आहे, त्याच्यामुळे त्याला संसाराची काळजी करायची आवश्यकता नाही, म्हणून तो समाजाला वेळ देऊ शकणार आहे. आणि असे प्रामाणिक माणसाने जर मंत्र्याला, प्राईम मिनिस्टरला कधी कागद सांगितला, काम दिलं, तर पुढच्या भविष्याच्या काळाला इथून जाणारी रेल्वे असेल, राहिलेले रस्ते असतील, केंद्रीय विद्यापीठ असेल, शिक्षणाची प्रणाली बदलायची असेल, आरोग्य चांगलं ठेवायचं असेल, खेळाबद्दल आपल्याला प्राधान्य द्यायचं असेल आणि संस्कृतीचं जतन करायचं असेल, तर पुन्हा एकदा आपल्याला संघारेसारख्या माणसाला निवडून देऊन देशाचे पंतप्रधान मोदी साहेबाला संधी दिली तर त्यांचं धोरण ठरलंय. आज मला सांगा, जगातल्या अनेक मान्यवरांनी मोदी साहेबाचं कौतुक केलं. हां, प्रश्न आहेत का? तर आहेत आमचे प्रश्न, आम्ही सोडू शकता. प्रश्न एकदा सुटले नाहीत आणि सोडायचा आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि हा खासदार करणार आहे. आम्ही या खासदाराच्या मागं आमदार म्हणून मी आहे. आमची जेवढी काही ताकद आहे ते आम्ही प्रामाणिकपणे आमचे कार्यकर्ते आम्ही लावणार आहोत. सर्व जनतेला माझी विनंती आहे की आपण सुधाकर सुधाकर शृंगारे यांना मतदान करून पुन्हा या मतदारसंघाचा, या राज्याचा आणि देशाचा विकास करायसाठी आपण आपलं अमूल्य मत देऊन आशीर्वाद द्यावा अशी आपली विनंती करतो.
यावेळेला अत्यंत घाई गर्दीत असताना एक अभ्यासू, वाचनाची सवय आणि प्रॅक्टिकल बी प्रॅक्टिकल अभ्यास असलेलं व्यक्तिमत्व म्हणजे बाबासाहेब पाटील. बाते कम काम ज्यादा असं नाही, पण जे बोलायचं ते कॉन्क्रीट बोलायचं आणि जे करायचं तेच बोलायचं, असे एक व्यक्तिमत्व मराठवाडा नेत्याला त्यांनी वेळात वेळ काढून मुलाखत दिली, त्याबद्दल त्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो. साहेब धन्यवाद, नमस्कार.
नमस्ते, thank you thank you.